नमस्कार, आज आपण बनवतोय पुरणपोळी. ही घेतली चण्याची डाळ, गूळ, हळद आणि तेल आणि मीठ, हे स वेलची पावडर. डाळ शिजवायच्या आधी दोन तास भिजत ठेवायची. जितपत भिजेल इतकंच पाणी घालून कुकरला लावायची. दोन ते तीन शिट्ट्या द्यायच्या. तीन शिट्ट्यांमध्ये पूर्ण डाळ शिजते माझी बघा. आणि पाणी नेमकंच डाळ भिजेल इतपतच घालावं, पाणी वेळायची गरज लागत नाही, त्याच्यातच चव आहे. आता आपण ह्यात गूळ घालून घेऊया. गरम गरम असतानाच गूळ घालून घ्यायचा, म्हणजे गूळ पटकन वितळतो. आणि एकत्र करून घेऊया. मी अर्धा किलो डाळीला अर्धा किलो गूळ घेतला आहे. काय काय जण टोपात शिजवतात डाळ, मग पाणी वेळतात, खूप वेळ जातो. हे झटपट रेसिपी आहे. मिक्स करून गूळ वितळून घ्यायचा, एकजीव करून घ्यायचा. जसं जसं गूळ वितळेल तसं तसं मिश्रण आपलं पातळ होत जाईल. घाबरायची काय गरज नाही, पातळ झालं तरी ते आपोआप आटतं. गॅस फास्ट ठेवायचा आणि ढवळत राहायचं. हे बघा, इत ह्या स्टेजला आपल्याला वेलची पावडर घालून घ्यायची आहे आणि मग पुन्हा एकदा एकजीव करून घेऊया. आपल्याला आवडेल इतकी वेलची घालू शकता तुम्ही, तुमच्या आवडीवर आहे. आणि मिक्स करून घ्यायचं. हे बघा, पातळ झालं आहे ना, काहीच टेन्शन नाही. पातळ झालं तरी हे बघा आपोआप आळतं ते. आणि मग गॅस बंद करायचा. तो ते आटतंय तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊया. लागणारं साहित्य मैद्याचं पीठ, मीठ, हळद आणि तेल, हे सगळं एकत्र करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि पिठाला छान चोळून घ्यायचं आहे. छान पिठाला चोळून घ्यायचं आहे, हे सगळं एकत्र करायचं. हळद, मीठ, मीठ ने आपण नेहमीच्या पोळ्यांना करतो त्याच्यापेक्षा थोडं जास्तच मीठ घ्यायचं, म्हणजे पोळी नरम होते. आणि आता ह्यात तेल घालून घेऊया. आता हे सगळं एकजीव करूया. सगळं पिठाला चोळून घ्यायचं आहे हे सगळं मिश्रण मस्त चोळून घेऊया. आणि मग गरजेप्रमाणे पाणी घालून पीठ मळून घेऊया. थोडं थोडं पाणी घालून घ्यायचं, छान मळून घ्यायचं, मऊसूत करायचं पिठाला. थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचं.
आता पीठ मळून झालं आहे आपलं छान, बघा सॉफ्ट एकदम. आता हे आपल्याला झाकून ठेवायचं आहे अर्धा तास. अर्धा तास असं नाही आहे, पण आपल्याला जितका वेळ ढाकून ठेवता येईल तितका वेळ ठेवायचं, म्हणजे पीठ एकदम मऊ होतं. आता पुन्हा एकदा अर्ध्या तासानंतर तेल घालून छान मळून घ्यायचं. जितकं पीठ मळाल तितकं चांगलं, मस्त मऊ मऊ, म्हणजे पोळी आपली मऊ होते. माझ्याकडे मिक्सरचं भांडं आहे, त्यात मी मिश्रण बारीक करते. तुम्ही पाट्यावर करू शकता, काही काही जण चाळणीत करतात, पण मी मिक्सरच्या भांड्यात करते. आता आपण दोन ते तीन फिरक्या मारून मिश्रण बारीक करून घेऊया. हे बघा झालं आहे ना बारीक, छान त्याचा गोळा तयार झाला पाहिजे. जितकं पिठाचा गोळा तितकाच आपल्याला पुरणाचा गोळा घ्यायचा आहे. हे बघा मी दाखवते तुम्हाला. पसरवून घ्यायचं आणि त्यात हा पुरणाचा गोळा भरायचा. जसे आपण परा आलू पराठा वगैरे करतो तसंच. हे बघा दाखवते मी तुम्हाला. आता आपल्याला पीठ लावून पीठ लावून पुरण सगळीकडे पसरवून घ्यायचं आपल्याला. हे बघा अशा पद्धतीने, म्हणजे पुरण काठोकाठ जातं. आता लाटून घेऊया. हलक्या हलक्या हाताने लाटून घ्यायची आपल्याला पोळी. गॅस पो हे बघा काठोकाठ माझं पुरण पसरलं आहे. मी गॅस चालू केला आहे. आता पोळी घालून घेते. लगेच पलटी मारायची नाही. हे बघा आपल्याला छोटे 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 बबल्स दिसतील, त्यानंतरच आपल्याला पोळी पलटी मारायची. हे बघा आता हळूहळू पोळी फुगेल. हलक्या हलक्या हाताने साईडने असं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे पोळी छान फुलते.
आणि ह्या स्टेजला आपल्याला तेल किंवा तूप घालून घ्यायचं आहे. हे बघा, सगळीकडे पसरून घ्यायचं आणि मग पोळी पलटी मारायची. इथे पण आपल्याला तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे. हे बघा, असं छान प्रेस करून घ्यायचं, म्हणजे पोळी छान फुलते. तुम्हाला वाटलं असेल की ही पोळी करपली आहे, पण नाही, अशीच पाहिजे, थोडी खरपूस, तरच ती छान लागते. हे बघा, तयार झाली आपली पुरणपोळी. आता ह्याच्यावर परत पुन्हा एकदा तूप लावून घ्यायचे आणि गरम गरम सर्व करायचे. हे बघा, आपली पुरणपोळी तयार.